नमस्कार, माझे नाव आहे सौ आशा विनुलावर. राहता ह्या शहरातून मी आलेले आहे. मला मा पंधरा वर्षापासून आमवाताचा खूप त्रास होत होता, चालताही येत नव्हतं आणि पूर्ण म्हणजे वेणी घालताना वगैरे सुद्धा बोटांचा वगैरे खूप त्रास व्हायचा. तर आम्ही डॉक्टर महेश मुळे व अंशु मुळे यांच्याकडे ट्रीटमेंटला आलो. त्यांच्यातर्फे मा त्यांच्या सेवेनुसार आमवात सिद्ध झालं आणि त्यानुसार त्यांनी अग्निकर्म, रक्तमोक्षण ह्यांच्या ट्रीटमेंट दिली आणि त्यानुसार मला पूर्णपणे त्यांचा, तसेच मला शुगर पण होती, शुगरमुळेच शुगरचाही खूप त्रास होता, तसेच दम्याचाही त्रास होता. ह्या सर्व उपचारांवर मला डॉक्टर महेश मुळे व अंशु मुळे ह्यांच्या पूर्ण औषधाचा उपयोग पडला व मी महिनाभरातच क्लिअर झाले. त्यांच्या या आयुर्वेद सिस्टीममुळे मा माझे शरीर पूर्णतः बरे झालेले आहे आणि ह्या संपूर्ण भारतीय आयुर्वेदाचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि सर्व सगळ्यांचे जीवन आनंदाने जगावे एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.